श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या yotube चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, 20 नोव्हेंबरला म्हणजेच गुरुवारी आलेली आहे कार्तिक महिन्यातील कार्तिक अमावस्या. कार्तिक अमावस्येच्या दिवशी कार्तिक महिना संपून मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात जी आहे तर ती होणार आहे आणि प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी जी आहे तर ती देखील येत असते, परंतु प्रत्येक अमावस्या तिथीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं आणि कार्तिक महिना हा अतिशय अत्यंत खूप खास आणि शुभ तितकाच महत्त्वाचा असून ही कार्तिक अमावस्या देखील तितकीच महत्त्वाची मानली जाते, कारण या कार्तिक अमावस्येनंतर पवित्र अशा मार्गशीर्ष महिना जो आहे तर तो सुरू होत असतो आणि या कार्तिक अमावस्येचा प्रारंभ 19 नोव्हेंबरला सकाळी 9:43 सुरू होणार आहे आणि समाप्ती 20 नोव्हेंबरला दुपारी 12:16 समाप्त होणार आहे. तर उदयतिथीनुसार 20 नोव्हेंबरला कार्तिक अमावस्येचं स्नान, दान, श्राद्ध, तर्पण यासारखे विधी जे आहे तर ते केले जातील, कारण उदयतिथीनुसार ही कार्तिक अमावस्या 20 नोव्हेंबरला साजरी केली जाणार आहे. त्याचबरोबर कार्तिक अमावस्येला आपण जी काय सेवा करतो, पितरांसाठी उपाय करतो, तर ते सुद्धा आपण उपाय तुम्ही 19 नोव्हेंबरला म्हणजेच बुधवारी किंवा 20 नोव्हेंबरला गुरुवारी या दोन्हीही दिवशी तुम्ही उपाय करू शकता. जितकं महत्त्व दिवाळीच्या अमावस्येला दिलं जातं तितकंच महत्त्व या कार्तिक अमावस्येला देखील दिलं जातं. विशेष करून ही कार्तिक अमावस्या तिथी आपल्या पूर्वजांना समर्पित आहे. असं मानलं जातं की या अमावस्येच्या दिवशी पितृलोकातून पृथ्वीवरती येतात आणि त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या घरी येतात, म्हणून या दिवशी श्राद्ध, तर्पण, पिंडदान केल्याने पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते. ज्यांच्या कुंडलीत पितृदोष आहे त्यांनी या अमावस्येच्या दिवशी त्यांच्या पूर्वजांच्या संबंधित काही उपाय जे आहेत तर ते नक्कीच करून बघा, ज्यामुळे आपल्या पितरांचा, पूर्वजांचा आशीर्वाद जो आहे तर तो आपल्याला मिळू शकतो. त्याचप्रमाणे या कार्तिक अमावस्येला कुलदेवीची देखील पूजा सेवा जी आहे तर ती करावी असं आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितलं गेलं आहे. अमावस्या तिथी ही माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णुदेव यांना देखील समर्पित असते, त्यामुळे या अमावस्येच्या दिवशी त्यांची देखील आपल्याला पूजा, सेवा, भक्ती जी आहे तर ती करायची आहे. धार्मिक दृष्टीने कार्तिक अमावस्या ही अतिशय अत्यंत शुभ आणि महत्त्वाची तिथी असल्यामुळे या दिवशी खास करून काही प्रभावशाली सेवा आणि उपाय देखील केल्या जातात. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक अतिशय अत्यंत प्रभावशाली असा उपाय सांगणार आहे.
कार्तिक अमावस्येला तुम्ही काहीच नाही केलं तरी देखील चालेल, परंतु आपल्या पितरांसाठी इथे लावा असा एक दिवा. हा दिवा लावल्याने काय होईल तर आपले पितर पूर्वज जे आहेत तर ते तृप्त होतील आणि तुम्हाला सुखी संसाराचे आशीर्वाद जे आहे तर ते देतील. तुमच्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून अशी प्रगती होईल. 3 पिढ्यांचा प्रखर पितृदोष हा दूर होईल. तर बघा आता हा उपाय पितरांसाठी दिवा कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये लावायचा आहे, कशा पद्धतीने लावायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्या बरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा मित्रमैत्रिणींनो, हा उपाय आपल्याला 19 नोव्हेंबरला म्हणजेच बुधवारी संध्याकाळी करायचा आहे. आणि जर तुम्हाला 19 नोव्हेंबरला काही कारणानं बुधवारी संध्याकाळी हा उपाय करणं शक्य झालंच नाही तर मग तुम्ही 20 नोव्हेंबरला गुरुवारी तुम्ही सकाळी 12 वाजण्याच्या अगोदर तुम्हाला हा एक दिवा जो आहे तर तो आपल्या पूर्वजांसाठी, पितरांसाठी लावायचा आहे. कारण हा उपाय जो आहे तर तो आपल्याला अमावस्येच्या काळामध्येच करायचा असतो, कारण हा उपाय आपण आपल्या पितरांसाठी करत आहे, म्हणून अमावस्येच्या काळामध्येच तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. जर तुम्ही बुधवारी 19 नोव्हेंबरला संध्याकाळी हा उपाय करणार असाल तर मग संध्याकाळी तुम्ही अगदी 5:30 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत हा दिवा तुम्ही कधीही लावू शकता. आणि जर 20 नोव्हेंबरला सकाळी हा उपाय करणार असाल तर मग तुम्ही 12 वाजण्याच्या आतच तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. कारण कार्तिक अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांसाठी हा दिवा घरात लावल्यामुळे घरातील कितीही प्रखर पितृदोषांचा त्रास असेल तर तो कमी होतो. अमावस्येच्या दिवशी हा दिवा लावल्याने आपले पितर जे आहेत तर ते आपल्यावरती खुश होतात आणि प्रसन्न होतात. आपल्याला सुखी संसाराचे जे आशीर्वाद आहेत तर ते प्राप्त करून देत असतात. जर आपल्या घराला, कुटुंबाला पितृदोष लागलेला असेल तर आपल्याला अनेक संकटांचा सामना जो आहे तर तो करावा लागत असतो. जसं की आपल्या घरामध्ये पैसा येतोय तो टिकत नाही किंवा आलेला पैसा या ना त्या कारणाने घरातून निघून जातोय, म्हणजेच काय तर खर्च होतोय, आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही. आपला एखादा उद्योग असेल, व्यवसाय असेल छोटा मोठा, त्यामध्ये आपली वृद्धी जी आहे तर ती होत नाही. घरातील मुलं शिकलेली असतात परंतु त्यांना मनासारखा जोडीदार जो आहे तर तो मिळत नाही. विवाह योग जे आहे तर ते देखील जुळून येत नाही किंवा मनासारखी नोकरी मिळत नाही. घरामध्ये लहान मुलं असेल तर सतत हट्टीपणा, चिडचिडपणा, रागराग करतात, घरामध्ये सतत भांडणे, वादविवाद, कलह यासारख्या अडचणी जर घरामध्ये होत असतील, येत असेल तर नक्कीच आपल्या घरामध्ये पितृदोष जो आहे तर तो असू शकतो. आणि हा पितृदोष दूर होण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो कार्तिक अमावस्येला आवर्जून करून बघायचा आहे. त्याचप्रमाणे तुमच्या जीवनामध्ये एखादा शत्रू असेल, शत्रू हा गुपित असेल किंवा शत्रूंचं नाव तुम्हाला माहीत असेल, शत्रू तुमच्यावरती गुप्तवार करत असेल किंवा समोरून तुम्हाला त्रास देत असेल तर असा कोणताही शत्रू देखील या उपायाने 100% दूर होतो. उपाय करण्यासाठी आपल्याला थोडंसं गव्हाचं पीठ जे आहे तर ते घ्यायचं आहे, ते कणिक मळून घ्यायचं आहे. कणिक मळत असताना त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद जी आहे तर ती घालायची आहे. आणि हा दिवा आपण आपल्या पितरांसाठी बनवत आहोत, म्हणून तुमच्या घरामध्ये जर तुम्ही चपातीसाठी कणिक जी आहे तर ती मळलेली असेल, भिजवलेली असेल तर त्यातलीच तुम्ही जर एखादा पिठाचा गोळा घेऊन त्याचा दिवा तयार केला तर असं प्लीज करू नका. पितरांसाठी वेगळं तुम्हाला कोरडं पीठ जे आहे तर ते घ्यायचं आहे, त्यामध्ये हळद मिक्स करायची आहे आणि नंतर आपल्या पूर्वजांसाठी, पितरांसाठी दिवा जो आहे तर तो बनवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला ह्या कणकेचे 2 दिवे जे आहेत तर ते तयार करून घ्यायचे. प्रत्येक दिव्यामध्ये आपल्याला दुहेरी कापसाची वात जी आहे तर ती लावायची आहे. दिव्यामध्ये मोहरीचं तेल जे आहे तर ते घालायचं आहे. मोहरीचं तेल अगदी तुमच्याकडे नसेलच तर मग तुम्ही साधं तेल जे आपण घरामध्ये वापरत असतो ते तेल टाकलं तरी सुद्धा चालेल. यानंतर आपल्याला त्या दिव्यामध्ये थोडीशी पिवळी किंवा काळी मोहरी जी आहे ना तर ती टाकायची आहे. जर तुमच्याकडे काळी पिवळी मोहरी नसेल तर मग काळी मोहरी नसेल तर मग तुम्ही अगदी चिमूटभर काळे तीळ जे असतात ना तर ते सुद्धा त्या दिव्यामध्ये टाकू शकता. यानंतर आपल्याला 2 प्लेट घ्यायचे आहे आणि प्रत्येक प्लेटमध्ये मूठभर आपल्याला तांदूळ ठेवायचे आहे, म्हणजे दोन्हीही प्लेटमध्ये वेगवेगळे तांदूळ ठेवायचे आहे, असे पसरून घ्यायचे आहे. आणि त्या तांदूळावरती तुम्हाला हा जो दिवा आपण हे जे 2 दिवे तयार केलेले आहे ना तर हे दिवे आपल्याला ठेवायचे आहे. असे दोन्ही प्लेटमध्ये तांदूळ ठेवून त्या तांदूळावरती हे दोन्ही दिवे ठेवा. यानंतर तुम्हाला एक दिवा घ्यायचा आणि एक ग्लास भरून पाण्याचा घ्यायचा आणि एक धूप घ्यायचा आहे, म्हणजे अगरबत्ती घ्यायची आहे. दिवा आपल्या घरामध्येच आपल्या वास्तू मध्येच जी कोणती दक्षिण दिशा आहे तर त्या दिशेला दक्षिण दिशेला तोंड करून तुम्हाला बसायचं आहे. दक्षिण दिशेला दिव्याची वात येईल अशा पद्धतीने दक्षिणेकडे वात करून हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. तिथे तुम्हाला धूप किंवा अगरबत्ती जी आहे तर ती लावायची. एक ग्लास भरून पाणी तुम्हाला ठेवायचं आहे. कार्तिक अमावस्येच्या दिवशी आपले पूर्वज जे आहेत तर ते येत असतात, ते पितृ मृत्यू लोकातून पृथ्वीवरती येत असतात आणि जी दक्षिण दिशा आहे तर ती यमाची दिशा म्हणजेच पितरांची दिशा मानली जाते. आणि जर आपण या दिशेला दिवा लावला तर नक्कीच पितर जे आहेत तर ते प्रसन्न होतात आणि आपल्या कुटुंबाला सुखी संसाराचे आशीर्वाद जे आहे तर ते देत असतात. म्हणून हा दिवा आपल्याला दक्षिण दिशेला लावायचा आहे. ग्लास भरून पाणी ठेवायचं, धूप दीप अगरबत्ती लावून पितरांचं स्मरण करायचं आहे. दोन्ही हात जोडून तुम्हाला पितरांचं स्मरण करायचं. जी काय छोटी मोठी सेवा केलेली आहे तर ती तुमच्या चरणी रुजू होऊ द्या, कायम तुमचा कृपाछत्र आमच्या डोक्यावरती राहू द्या अशी तुम्हाला विनवणी करायची आहे, प्रार्थना करायची आहे. आणि जर तुम्हाला त्यांचं नाव माहीत असेल तर मग तुम्ही ओम, माहीत नसेल तर मग तुम्ही ओम पितृदेवताय नमः असं म्हणायचं आहे आणि त्यांना क्षमा याचना करायची आहे. काही चुकलं असेल, हुकलं असेल तर तशी तुम्हाला माफी मागायची आहे. असा हा एक दिवा तुम्हाला पितरांना समर्पित म्हणून आपल्या घरामध्ये दक्षिण दिशेला आवर्जून लावायचा आहे. यानंतर दुसरा दिवा तुम्हाला घ्यायचा आणि हा दुसरा दिवा तुमच्या घरामध्ये जे पिण्याचं पाणी तुम्ही भरून ठेवताना, जसं की हंडा असेल, माठ असेल किंवा आता आजकाल फिल्टर असतात बघा, तर तिथे तुम्हाला ठेवायचं आहे. त्या ठिकाणी हा जो दिवा आहे तर तो ठेवायचा आहे, पितरांच्या स्मरणार्थ लावायचा आहे आपल्याला हा दिवा. कारण आपल्या स्वयंपाकघरामध्ये जिथे पिण्याचं पाणी असतं तर तिथे आपल्या पितरांचा वास असतो असं आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलं गेलं आहे. आणि म्हणून तिथे तुम्ही हा दिवा जर लावला तर पितर जे आहे तर ते तृप्त होतात. हा जो उपाय आहे तर हा शिव महापुराणामध्ये देखील सांगितला गेला आहे, म्हणून तुम्ही नक्की करून बघा आणि आपल्याला त्यावेळी ते पाणी पिऊन तृप्त होतात आणि आपल्याला कृपा आशीर्वाद जे आहे तर ते देत असतात. यामुळे आपल्या घरातील अनेक संकट, अडचणी, अडथळे जे काही आहे तर ते हळूहळू दूर व्हायला मदत होते. जर तुम्हाला या दिवशी कणकेचे दिवे तयार करणं शक्यच झालं नाही तर मग तुम्ही अगदी मातीच्या पणत्या घेतल्या तरी सुद्धा चालणार आहे, काही अडचण नाही मैत्रिणींनो. परंतु तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो नक्की अमावस्येच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. शक्य असेल तर तुम्ही कणकेचेच दिवे जे आहे तर ते बनवा आणि पितरांसाठी कणकेचाच दिवा जो आहे तर तो लावा, कारण कणकेचाच दिवा पितरांसाठी लावला जातो. त्याचबरोबर या अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती एक दिवा आवर्जून लावा, कारण तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपले पूर्वज जे असतात ना तर ते आपल्या घरी येत असतात, ते आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती येऊन थांबलेले असतात आणि जर आपण मुख्य प्रवेशद्वारावरती जर दिवा लावला तर ते आपल्यावरती प्रसन्न होतात, आपल्या मुलांना, आपल्या कुटुंबाला ते आशीर्वाद देतात. आपल्या घरामध्ये पितृदोष असेल तर तो सुद्धा दूर होतो. म्हणून तुम्ही मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा एक दिवा जो आहे तर तो आवर्जून लावायचा आहे. आता हा दिवा कोणत्या दिवशी लावायचा तर तुम्ही 19 नोव्हेंबरला, 20 नोव्हेंबरला या दोन्हीही दिवशी संध्याकाळी लावू शकता. या दोन्हीही दिवशी तुम्हाला मुख्य प्रवेशद्वाराजवळ म्हणजे आपला जो काय मेन दरवाजा आहे तिथे तुम्हाला लावायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला कार्तिक अमावस्येचा दिवस जो आहे तर तो साजरा करायचा आहे आणि हा उपाय प्रत्येकाने प्रत्येक घरामध्ये प्रत्येकाने आपण सर्वांनी करायचं आहे, कारण आपल्या घराला पितृदोष लागलेला असतो, परंतु तो आपल्याला काही वेळा समजत नाही. आपण म्हणतो ना, अशा अडचणी का येतात, माझं होता होता काम एखादं का अडकतं, तर ह्या छोट्या मोठ्या समस्या ज्या असतात तर त्यामुळेच आपल्याला अडचणी अडथळे जे आहेत तर ते उद्भवत असतात, परंतु आपल्या लक्षामध्ये काही वेळा येत नाही मैत्रिणींनो. त्यामुळे तो छोटी का होईना, मोडकी तोडकी का होईना, आपल्याला सेवा जी आहे तर ती करायची आहे. आपल्या घरामध्ये अडचणी अडथळे येतात, परंतु ते कशामुळे येत आहे हे सुद्धा आपल्याला काही वेळा कळत नाही. आपण अनेक उपाय करतो, सेवा करतो, परंतु अडचणी ह्या दूर होत नाही. आणि जर घरामध्ये पूर्वज जर नाराज असतील तर मग देवी देवता जे आहेत तर ते कधीही प्रसन्न होत नाही. देवांची आपण कितीही सेवा केली तरीही देव आपल्याला आशीर्वाद किंवा पुण्यफळ जे आहे तर ते प्राप्त होत नाही. म्हणून आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये सुद्धा सांगितलं जातं की सर्वात अगोदर पितरांची सेवा करा, तरच तुम्हाला देवी देवतांचे जे काही पूजेचे फळ जे आहे तर ते मिळत असते. म्हणून पितरांची सेवा तुम्हाला प्रत्येक अमावस्येला जी आहे तर ती करायची असते, परंतु प्रत्येक अमावस्येला आपल्याला शक्य होत नाही. म्हणून किमान आषाढी अमावस्येला, कार्तिक अमावस्येला, ह्या ज्या मोठ्या मोठ्या अमावस्या असतात तर आपल्याला पितरांची सेवा जी आहे तर ती करायची असते. सांगितल्याप्रमाणे तुम्हाला तीनही ठिकाणी दिवे जे आहेत तर ते लावायचे आहे. कशा पद्धतीने लावायचे आहे ते व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तरपणे सांगितलेलंच आहे. कुणाला काही प्रश्न असतील, काही अडचण असेल, नसेल समजलं तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता. तर सांगितल्याप्रमाणे सेवा आवर्जून करा. आपल्या पितरांचं अमावस्येच्या दिवशी नक्की स्मरण करा, ध्यान करा आणि त्यांच्यासाठी आवर्जून एक दिवा जो आहे तर तो लावा. दिवा लावल्याने आपल्या आयुष्यामधला अंधार जो आहे तर तो दूर होत असतो. म्हणून दिवा हे प्रकाशाचं, ज्ञानाचं प्रतीक मानला जातो. म्हणून आपल्याला आवर्जून अमावस्येच्या दिवशी दिवा जो आहे तर तो आपल्या पितरांसाठी लावायचा आहे. पितर खुश तर देवी देवता देखील आपल्यावरती खुश असतात आणि आपल्याला शुभ फळ जे आहे तर ते प्रदान करत असतात. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या yotube परिवाराला श्री स्वामी समर्थ.